हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज छान रस्सेदार भरले वांगे करणार आहे. हे बघा, वांगे छान कोवळे कोवळे आहे. एक टोमॅटो आहे आणि हे 4 ते 5 वांगे याला स्वच्छ धुवून चिरून घेते. आणि त्याच्यासाठी मसाला, शेंगदाणे आहे, फोतरा भरलेच घ्यायचे आहे, आणि खोबरं आहे, लसूण आहे आणि अद्रकचे 2 ते 3 तुकडे आहे आणि कांदा, जिरं आणि या मसाल्यामध्ये हे कलमी आहे आणि छोटी विलायची आणि हे चक्रफूल आहे आणि 6 जिरं आहे आणि धने, सांबार थोडा. हे सगळं स्लो आचेवर छान भाजून घेतलं आहे. भाजलं नसतं तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. आता मी हे छान वाटून घेते मिक्सरमध्ये. हे बघा, मी वाटण करून घेतलं. छान असं बारीकच करायचं आहे, त्याच्याने भाजी छान होते. आता मी थोडा मसाला इकडे काढते याच्यामधलाच आणि याच्यात तिखट ॲड करत आहे, थोडी हळद आणि थोडं किंचित मीठ. आणि हे असं कालवून मिक्स करून असं छान, हे बघा वांगे चिरून घेतले आहे, असं मिक्स करून हे पूर्ण वांग्यामध्ये भरून घेते. हे असं मसाला भरून घ्यायचा आहे, असं पूर्ण पूर्ण वांग भरलं पाहिजे. हे असे पूर्ण वांगे मी भरून घेते. हे अशा प्रकारे मी वांगे छान मसाल्याने भरलेले आहे. आणि एक टोमॅटो आहे बारीक चिरून आणि एक कांदा आहे छोटावाला. आणि आता तेल तापायला ठेवलं आहे, तापत पण आला आहे. त्यामध्ये आपण तापलं का पाहू आपण तेल, हां तापलं आहे. आता कांदा ॲड करू. कांद्याला थोडं पकू द्यायचं आहे. टोमॅटो टाकतो आधी.
आता हळद ॲड करते आणि आता आपण वाटण ॲड करू आहे. हे बघा झालं. आता याला छान पकू द्यायचं आहे. पकलेला आहे. आता मी तिखट आणि थोडा मी गरम मसाला, एव्हरेस्ट मसाला थोडा थोडा घेतला आहे, अर्धा अर्धा चमच. याला छान मसाला पकू द्यायचा आहे आणि गॅस आहे ना फास्ट नाही ठेवायचा आहे, स्लो आचेवर फोडणी करेपर्यंत. तेव्हा हलकंसं तेल सुटलेलं आहे मसाल्यातलं. आता यामध्ये आपण वांगे सोडूया. मी कढईमध्ये केली नाही कारण भाजी जास्त आहे ना, कढई छोटी आहे आमची, तर मी गंजात बनवले आहे. आता याला थोडंसं 5 ते 6 सेकंद असं पकू द्यायचं आहे. हे बघा 5 ते 6 सेकंद झालेले आहे. आता आपण यामध्ये पाणी ॲड करू. आता गॅस थोडा फास्ट करायचा, जाड पातळ आता आवडीनुसार आपण पाणी ॲड करायचं आहे. पातळ रस्सा पाहिजे असेल तर पाणी जास्त ॲड करायचं आहे. मी ॲड करते पाणी आता. आणि हे वाटणाचं पाणी आहे मिक्सरमधलं, कारण तर वांगे शिजायला थोडं वेळच लागते, तर मी एवढं पाणी ॲड केलेलं आहे. हे बघा असं. आणि गरम गरम भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत बी खाऊ शकता. वेगळं काहीतरी. सिंपल सिंपल भाज्या खूप झाल्या. मी म्हटलं आता रश्श्याची भाजी करायची, तर्रीदार आणि झणझणीत. आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे.
आता झाकण ठेवून छान शिजू द्यायचं आहे. हे बघा, असा झाला आपला रस्सा. झाकण ठेवते आता. 5 ते 10 मिनिट झाले आहे. आता आपण झाकण खोलून बघतो. आता वांग शिजलं का पाहायचं आहे आपल्याला. हे बघा, शिजलेलं आहे. सांबार ॲड करायचा आहे. गॅस बंद केला आहे. मी सांबार ॲड करते. आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि माझे व्हिडिओ बघत चला. झाला आता आपण हे भाजी शिजलेली आहे, झाली आपली रेसिपी. आणि भेटू आपण पुढच्या रेसिपीमध्ये.